श्री विश्वकृपा आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्र. सुवर्णबिंदू प्राशन. सुवर्ण प्राशनाचे फायदे: बालकांची आकलन शक्ती व स्मरणशक्ती वाढते, बुद्धिवर्धन होते, त्वचा कांती प्रभा, केशदृष्टी तेजस्वी होते, बालकांचे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते, बालकांची भूक वाढून पचनशक्ती सुधारते. सुवर्ण प्राशन मंगलदायी व पुण्यकारक असून रोगांचा नाश होतो. आपल्या बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी सुवर्णप्राशन संस्कार शिबिर प्रत्येक महिन्याच्या पुष्यनक्षत्राच्या दिवशी सुरू असेल. तेरा मे, चौदा मे, दहा जून, सहा जुलै, तीन ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, सत्तावीस सप्टेंबर, चोवीस ऑक्टोबर, एकवीस नोव्हेंबर, अठरा डिसेंबर. संपर्क डॉक्टर चरण कु सोनारे, चौऱ्याण्णव एकवीस त्र्याहत्तर सत्याऐंशी अठरा, धन्वंतरी नगर, पांढुर्णा चौक, वरुड. वरुड शहरात थैलेसिमिया निर्मूलन समितीच्या वतीने बाईक रॅली काढून करण्यात आली जनजागृती. रविवार दिनांक बारा तारखेला वरुड शहरातील मुख्य महात्मा फुले चौकापासून थैलेसिमिया निर्मूलन समितीच्या वतीने बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी लोकांमध्ये थैलेसिमिया आजाराबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने सदरीलची बाईक रॅली काढण्यात आली होती.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
सर्वप्रथम I am एचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राजुरे यांच्या शुभ हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण करून सदरीलच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी या बाईक रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी अमरावती येथून जिल्हाध्यक्ष व्यास सर, उपाध्यक्ष विकाजी काळमेघ यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे I am एचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राजुरिया, समाज प्रबोधनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण चौधरी, डॉक्टर आदित्य उपासे, निमा संघटनेच्या डॉक्टर मीना बंदे, महिला संघटनेच्या मायाताई यावलकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीन खेरडे, युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश अग्रवाल यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. थैलेसिमिया निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ठाकरे यांच्यासह समितीच्या पदाधिकाऱ्याकडून सर्व उपस्थितांचे यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सदरीलच्या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदरीलची ही बाईक रॅली महात्मा फुले चौकामार्गे जायंट चौक, पांढुर्णा चौक, रिंग रोड, इंदिरा चौक, सावता चौक, कुबडे चौक मार्गे मेन रोड, सतीमाता मंदिरपासून पुन्हा सदरीलची ही रॅली महात्मा फुले चौक येथे या रॅलीचा समापन करण्यात आला. यावेळी वरुड शहरातील गणमान्य नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या बाईक रॅलीकरता खास अमरावतीतून आलेले जिल्हाध्यक्ष व्यास सर या प्रसंगी काय म्हणाले ते बघूया.
तर आज आपण थैलेसिमिया निर्मूलन अंतर्गत हा रॅलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मागील कित्येक दिवसापासून आपण कित्येक वर्षापासून हा जनजागृतीचे विविध कार्यक्रम करतो आहोत. आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट कम्युनिटीमध्ये असलेला आजार आज सगळ्या कम्युनिटीमध्ये पसरतोय, त्याच्यासाठी म्हणून हे सगळं आयोजनाचा प्रकार आहे. आज आमच्याकडे एकूण चारशे सतरा मुलं रजिस्टर्ड आहेत, परंतु असे बरेचसे मुलं आहेत जे अजून रजिस्टर्ड झालेले नाही. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मुलं जीवन जगत आहेत. त्यांचं जर आयुष्य बघितलं तर ते पाहावं जात नाही एवढं कठीण असं आयुष्य आहे. आणि यासाठी प्रत्येक लग्न होणाऱ्या पुढच्या सगळ्या पिढीला हा आजार माहिती व्हावा, प्रत्येक घरापर्यंत हा आजाराची माहिती जावी, यासाठी आपण सगळे लोक प्रयत्न करत आहात. मी त्या अमरावती जिल्हा थैलेसिमिया निर्मूलन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन.
त्याचप्रमाणे थैलेसिमिया आजाराबाबत डॉक्टर रश्मी मंदी यांनी काय माहिती दिली ते बघूया.
तर थॅलेसेमियाबद्दल सांगायचं झालं तर हा रक्ताचा आजार आहे. याच्यामध्ये हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम होतो. जसं सिकल थॅलेसेमिया हे दोन हिमोग्लोबिनोपॅथीजमध्ये येतात. तर मला असं वाटतं की आपल्याकडे हा एक बेल्ट म्हणला जातो, जसं छत्तीसगड, एम पी, आपला महाराष्ट्राचा बेल्ट, इथे ह्या गोष्टी खूप कॉमन आहे. बट मला असं वाटतं की हे पेशंट निग्लेक्टेड आहे, जसं यांच्याकडे दुर्लक्षित केलं जातं. पहिले तर आपण असं आहे की जेव्हा एक मुलगी जेव्हा आई बनते तेव्हाच आपण माहीत करू शकतो आणि जे होणारं बाळ आहे आपण त्याला माहीत करून आपण त्याला उपचार करू शकतो की ते नाही व्हायला पाहिजे. जसं मला असं वाटतं की आपण ह्या इन्व्हेस्टिगेशन्स केल्या, जसं आपण कोविड सगळ्यांनी वॅक्सिन घेतलेले आहे, तसंच आपण सगळ्यांनी टेस्ट केल्या तर हे आपण प्रमाण करू कमी करू शकू. जशी आता फक्त एक सायप्रस एक कंट्री आहे जी थॅलेसेमिया जिथे एक पण पेशंट नाही आहे. तर मला असं वाटतं फ्युचरमध्ये आपला भारत पण असा एक सायप्रस कम्युनिटीमध्ये जे आपल्या पुस्तकामध्ये येईल की नाही, इथे एक पण थॅलेसेमिया पेशंट नाही आहे.
लग्नाच्या वेळेस लग्नाची कुंडली न बघता थैलेसिमिया आजाराची तपासणी जरूर करा. अशाच नवनवीन बातम्या पाहत रहा तथा नवनवीन बातम्या पाहणे Soham News.